पिंपरी चिंचवड महापालिकेतील एक छोटा पण समस्यांनी भरलेला प्रभाग म्हणजे प्रभाग क्रमांक पाच अर्थात Gawli Nagar-Chakrapani वसाहत. अवघ्या चव्वेचाळीस हजार सहाशे एकोणीस मतदार असलेल्या या प्रभागात चोवीस हजार अठ्ठ्याहत्तर पुरुष, वीस हजार सहाशे दहा महिला आणि तीन इतर मतदारांचा समावेश आहे. भोसरी व चाकण एमआयडीसी परिसरात काम करणारा कामगार वर्ग आणि मूळ गावकरी असा मिश्रित मतदार वर्ग या प्रभागात राहतो. तर भोसरीची प्रमुख बाजारपेठ आणि पीएमपीएल बस स्टँड असल्याने परिसर कायम गजबजलेला असतो. भोसरी गावठाण परिसरात मोठ्या प्रमाणावर अनधिकृत बांधकाम, झोपडपट्ट्या आणि वाढती लोकसंख्या असल्याने नागरी समस्या दिवसेंदिवस गंभीर होत चालल्यात. या प्रभागातील प्रमुख समस्या म्हणजे वाहतूक कोंडी आणि पाणी टंचाई. आळंदी रस्ता आणि दिघी रस्त्यावर दररोज मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होते. रस्त्यांच्या दुतर्फा असलेली अनधिकृत बांधकाम, फेरीवाले तसेच छत्रपती चौक, संविधान चौक आणि इतर चौकांवरील बंद सिग्नल यंत्रणांमुळे वाहतुकीचा प्रश्न अधिक गंभीर बनलाय. वाहतुकीबरोबरच पाणी पुरवठा आणि स्वच्छतेचा प्रश्नही गंभीर झालेला आपल्याला इथे पाहायला मिळतो. अनेक भागात कमी दाबाने व अपुरा पाणी पुरवठा होत असून सांडपाणी वाहिन्यांमुळे दूषित पाणी रस्त्यांवर येतं. पावसाळ्यात रस्त्यावर पाणी साचणं, पेव्हिंग ब्लॉक साचणं आणि सिमेंट कॉन्क्रीटची कामं अर्धवट राहणं यामुळे नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. तर या प्रभागातील आरोग्य केंद्र, वाहनतळ, उद्यान, सीसीटीव्ही आणि रस्त्यांचे अनेक प्रश्न अजूनही प्रलंबित आहेत. दरम्यान तुमच्या प्रभागात यंदा नगरसेवक म्हणून कोण निवडून येणार व तुमचा भावी नगरसेवक तुमच्या या सर्व समस्या सोडवेल का, ते कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा आणि पाहत रहा P C M C news.